हॅलो मित्रांनो.
तर आज मी निघालो आमच्या शेतात नारळीचे झाड लावले ते बघायला. बघितलं तर आधीचे झाड किती तरी उंच झाले आहे, कमसे कम दोन फूट झालेलेच आहे. मग मी बाबांनी लावलेले नवीन नारळीचे झाडं कुठे कुठे लावले ते बघायला सुरुवात केली. मग मी बघतो तर काय, चला बघू. नारळीच्या आणि चिंकू चिकूचे झाड एकदम जवळजवळ दोन फुटावर लावलेले होते. आणि हे पहा, ह्या वर्षीचे लावलेले आमचे भात किती सुंदर हिरवगार झालेले आहे. मग मी सुरुवात केलं की हे झाड काढून दुसऱ्या ठिकाणी लावावं पाहिजे, म्हणून मी निघालो पायपावडा घेऊन आणि कुऱ्हाड. नंतर मी नारळ लावण्यासाठी खड्डा खोदायला सुरुवात केली. सुरुवात करत असताना किती ऊन पडत, ते पण पावसाळ्याच्या टायमाला, हाय गरमी. मग मी नारळाचे झाड घेऊन आलो आणि लावायला सुरुवात केली. थोड्याच वेळात लावून ना पक्केसुद्धा झालं नारळाचे झाड. हे पहा नारळाचे झाड किती सुंदर दिसतंय लावलेलं, सुंदर दिसतंय ना मित्र. नारळाचे झाड लावल्यानंतर मी गेलो घरी हातपाय धुवायला. त्यावेळेस किती ऊन पडत होता, अंगाला घामसुद्धा आलेला होता, सगळा शर्टसुद्धा भिजलेला होता. मग मी हातपाय धुवायला सुरुवात केली. फ्रेश झाल्यावर किती छान वाटते ना वाटते ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा मित्रांनो.